नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या संकटग्रस्त एकवीस लाख शेतकऱ्यांच्या अकरा हजार कोटी रुपयांच्या कर्जावरील व्याज माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बाजारात डाळी दराच्या नियंत्रणासाठी केलेल्या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील. सोनसाखळी चोरांना सश्रम कारावासाची कडक शिक्षा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. देशभरातल्या रखडलेल्या सिंचन प्रकल्पांसाठी केंद्र सरकारनं बारा हजार सातशे पंधरा कोटी रुपये निधी दिला. राधामोहन सिंह यांची लोकसभेत माहिती. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना विशिष्ट कालावधीसाठी पन्नास टक्के पाणी कपात करण्याचा न्यायालयाचा आदेश. विविध मागण्यांसाठी राज्यातल्या तलाठी, मंडळ अधिकारी आणि पटवाऱ्यांचा आजपासून बेमुदत संप. आणि झवेरी बाजारातल्या बॉम्बस्फोट प्रकरणी एटीएसकडून एका संशयित दहशतवाद्याला मुंबईत अटक. पाहूया सविस्तर वृत्त. राज्यातल्या संकटग्रस्त एकवीस लाख शेतकऱ्यांच्या अकरा हजार कोटी रुपयांच्या कर्जाचं व्याज माफ करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. या निर्णयामुळे कर्जाचं पुनर्गठन होऊन आगामी खरीप हंगामासाठी शेतकरी कर्ज घेण्यास पात्र ठरतील. या निर्णयानुसार दोन हजार चौदाच्या खरीप हंगामात घेतलेल्या पीक कर्ज पुनर्गठनाच्या पहिल्या हप्त्याच्या परतफेडीला मुदतवाढ देण्यासह त्या वर्षाचं व्याज सरकारमार्फत दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे दोन हजार पंधराच्या खरीप हंगामातील अल्पमुदत कर्जाच्या पुनर्गठनालाही मान्यता देण्यात आली. पन्नास पैशापेक्षा कमी पैसेवारी जाहीर झालेल्या गावातल्या अकरा लाख पस्तीस हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांच्या सुमारे पाच हजार कोटी रुपयांच्या थकीत पीक कर्जाचं पुनर्गठन करण्यात येणार आहे. याबरोबरच कर्जावरील पंधरा सोळा प्रथम वर्षाचं संपूर्ण व्याज तर दुसऱ्या वर्षापासून चार वर्षाचं सहा टक्के दरानं होणारं व्याज शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारकडून बँकांना देण्यात येणार आहे. एकूण अंदाजे एक हजार दोनशे बहात्तर कोटी रुपयांची ही रक्कम आहे. डाळीच्या भावांच्या नियंत्रणासाठी राज्य सरकार लवकरच डाळ नियंत्रण कायदा आणणार आहे. या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. हा कायदा झाल्यावर डाळीचे दर सरकारमार्फतच ठरवण्यात येतील. कायदा मोडणाऱ्यांना एक वर्षाची शिक्षा देण्याची तरतूदही या कायद्यात आहे. डाळीचे भाव नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीनं सरकारचं हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. सोनसाखळी किंवा इतर मौल्यवान वस्तू हिसकावून चोरणाऱ्यांना आता कडक शिक्षा देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. यानुसार आता सोनसाखळी चोराला किमान दोन ते पाच वर्ष सश्रम कारावासासह पंचवीस हजार रुपयांचा दंड तर अशी चोरी करताना दुखापत केल्यास तीन ते पाच वर्षांच्या शिक्षेची तरतूदही करण्यात आली आहे. राज्यातल्या जलाशयात केवळ सतरा टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती राज्य सरकारनं दिली आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत एकोणतीस टक्के पाणीसाठा शिल्लक होता.
महाराष्ट्रातल्या दुष्काळावर आज लोकसभेतही चर्चा झाली. राज्यातल्या सिंचन योजनांचा शेतकऱ्यांना काहीही फायदा झाला नाही, या योजनांचा सर्व पैसा पाण्यात गेला अशी टीका केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंह यांनी केली. राज्यातली धरणं केवळ साखर कारखानदारांसाठी उपयोगी ठरली, त्यांचा शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही असंही राधामोहन सिंह म्हणाले. केंद्र सरकारनं रखडलेल्या सिंचन योजना पूर्ण करण्यासाठी आतापर्यंत बारा हजार सातशे पंधरा कोटी रुपये दिले. देशभरात एकोणनव्वद सिंचन प्रकल्प गेल्या वीस वर्षांपासून निधीअभावी रखडले होते. यापैकी काही प्रकल्पांना पुन्हा सुरू करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली असंही त्यांनी सांगितलं. शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले की संसदेत महाराष्ट्रातल्या दुष्काळावर नक्कीच चर्चा व्हावी, कारण त्यातून अनेक तथ्य बाहेर येऊ शकतील. राधामोहन सिंग यांच्या या वक्तव्यावर काँग्रेस खासदार अशोक चव्हाण यांनी टीका केली आहे. राधामोहन सिंग यांना कारखान्यांविषयी काहीही माहिती नसून त्यांचा आरोप चुकीचा असल्याचं चव्हाण यांनी संसद भवन परिसरात प्रतिक्रिया देताना सांगितलं. राज्यसभेत आज दुसऱ्या दिवशी उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा चांगलाच गाजला. या मुद्द्यावर चर्चेची मागणी करत काँग्रेस सदस्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. या मुद्द्यावर चर्चा करण्याविषयी आमच्या पक्षानं आधीच नोटीस दिली आहे, तरी हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं कारण देत सत्ताधारी पक्ष चर्चा टाळत आहे असा आरोप काँग्रेस खासदार आनंद शर्मा यांनी केला. त्यानंतर काँग्रेस सदस्यांनी हौद्यात येऊन घोषणा दिल्या, त्यामुळे कामकाज वारंवार तहकूब झालं. मात्र या मुद्द्यावरून गदारोळ वाढतच गेल्यानं उपाध्यक्ष कुरियन यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. दरम्यान नवनियुक्त पाच खासदारांनी आज सदस्यत्वाची शपथ घेतली. डॉक्टर नरेंद्र जाधव, सुब्रमण्यम स्वामी, मेरी कोम, स्वपन दासगुप्ता यांचा त्यामध्ये समावेश होता. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना सत्तावीस एप्रिल ते दहा मे पर्यंत पन्नास टक्के पाणी कपात लागू करण्याचा आदेश आज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद पीठानं दिला. या उद्योगांना वीस टक्के पाणी कपात प्रशासनानं आधीच लागू केली असून त्यात आज न्यायालयानं वाढ केली. दुसऱ्या टप्प्यात म्हणजे दहा मे ते दहा जून एका महिन्यात साठ टक्के पाणी कपात लागू करण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. मद्य उद्योगाव्यतिरिक्त इतर उद्योगधंद्यांना दहा मे पर्यंत वीस टक्के तर त्यापुढे एक महिना पंचवीस टक्के कपातीचे आदेश देण्यात आले आहेत. वाचवलेल्या पाण्याचा उपयोग दुष्काळी भागात करण्याचे अधिकार विभागीय आयुक्त आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून त्याचा अहवाल दर आठवड्याला औरंगाबाद उच्च न्यायालयात सादर करावा लागणार आहे. न्यायमूर्ती एस एल शिंदे आणि न्यायमूर्ती एस एल पाटील यांनी हा निकाल दिला. या प्रकरणी पुढची सुनावणी दहा जूनला होणार आहे. मुंबईत दोन हजार अकरा साली झवेरी बाजार इथं झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातला आरोपी आणि इंडियन मुजाहिदीनचा संशयित दहशतवादी झैन उल अबेदीन याला महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं आज सकाळी मुंबई विमानतळावरून अटक केली. झैनुल याला दुपारी न्यायालयात हजर करण्यात आलं. त्याला दहा दिवसांची कोठडी देण्यात आल्याचं दहशतवाद विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. या स्फोटासाठी स्फोटकं पुरवण्याचा त्याच्यावर आरोप आहे.
कर्नाटक आणि गुजरात दहशतवाद विरोधी पथक तसंच राष्ट्रीय तपास यंत्रणाही अबेदींच्या शोधात होती. या आरोपीविरोधात रेड कॉर्नर नोटीसही बजावण्यात आली होती. त्यामुळे तपास यंत्रणेचं मोठं यश मानलं जात आहे. मुंबईत तेरा जुलै दोन हजार अकरा साली झवेरी बाजारसह तीन ठिकाणी झालेल्या स्फोटात सव्वीस जण ठार तर एकशे तीस जण जखमी झाले होते. भारतात आणि परदेशात असलेली सर्व संपत्ती जाहीर करावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिवाळखोर उद्योगपती विजय माल्या यांना दिले आहेत. माल्या यांनी स्वतःसोबतच पत्नी आणि मुलांच्या संपत्तीची सविस्तर माहिती बंद लिफाफ्यात न्यायालयात द्यावी असं न्यायालयानं आज झालेल्या सुनावणीत सांगितलं. आपली पत्नी आणि मुलं अनिवासी भारतीय असून त्यांची संपत्ती जाहीर करता येणार नाही असं माल्यांच्या वकिलांनी सांगितलं. मात्र न्यायालयानं युक्तिवाद फेटाळला. दहशतवाद आणि काश्मीरसह अनेक महत्त्वाच्या द्विपक्षीय मुद्द्यांवर भारत आणि पाकिस्तानमध्ये आज परराष्ट्र सचिव स्तरावरची चर्चा झाली. नवी दिल्लीत झालेल्या या चर्चेला भारताचे परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि पाकिस्तानचे परराष्ट्र सचिव एजाज अहमद चौधरी उपस्थित होते. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यानंतर पहिल्यांदाच उभय देशांमध्ये झालेली सचिव स्तरावरची औपचारिक चर्चा धोरणात्मक झाल्याचं परराष्ट्र सचिव विकास स्वरूप यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. मुंबईतल्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला प्रकरणाचा तपास गतिमान करावा आणि पठाणकोट दहशतवादी हल्ल्याला जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी भारतानं पाकिस्तानकडे केली. त्याचप्रमाणे दोन्ही देशांच्या संबंधावर दहशतवादाचा प्रभाव असल्याचं पाकिस्तान नाकारू शकत नाही असं जयशंकर यांनी चौधरी यांच्याजवळ स्पष्ट केलं. दहशतवादी मसूद अझरला दहशतवादी घोषित करण्यासंबंधीचा मुद्दाही भारतानं आज उपस्थित केला. या चर्चेत काश्मीरच्या प्रश्नावर भर देण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेच्या ठरावानुसार आणि काश्मीरी नागरिकांच्या इच्छेनुसार तोडगा काढायला हवा असं ऐजाज यांनी यावेळी सांगितलं. कर्जवसुलीसाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती सर्वोच्च न्यायालयानं आज वित्त मंत्रालयाकडे मागितली. बँकेतली आर्थिक दिवाळखोरी रोखण्यासाठीचा कायदा लवकरच आणण्यात येईल असं केंद्र सरकारनं न्यायालयात स्पष्ट केलं. त्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं रिझर्व्ह बँकेला पाचशे कोटी रुपयांवरील कर्ज न फेडणाऱ्या कंपन्यांची नावं देण्याचे निर्देश दिले होते. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
सूर्य प्रकाश देताना कधीच भेदभाव करत नाही. निसर्ग फुलं निर्माण करताना कधीच भेदभाव करत नाही. अन्न सगळ्यांची भूक सारखीच भागवतं. निसर्ग कधीच भेदभाव करत नाही. माणसा माणसात भेदभाव करू नका. माणुसकीवर प्रेम करा. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन.
समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा प्रकाशपुंज म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मात्र या देशात आर्थिक समता निर्माण व्हावी हे डॉक्टर आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यात आपण अपयशी ठरलो आहोत, अशी खंत राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी व्यक्त केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त मुंबईतल्या दूरदर्शन केंद्रात आज भारतीय नागरिकांचे हक्क, कर्तव्य आणि जबाबदारी या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते.
द्वेषभाव, धर्मभेद, जातीभेद, लिंगभेद या गोष्टी जर विसरून जर केला तर मला वाटतं या देशाला मोठं करता येऊ शकेल. परंतु बऱ्याच वेळा ते होत नाही आणि माणसाला प्रत्येक ठिकाणी कुठंतरी स्वतःच्या जातीचा, स्वतःच्या धर्मीचा अभिमान बाळगण्यासारखं कुठंतरी होते आणि ही फार वाईट गोष्ट आहे.
बडोले यांच्या हस्ते दूरदर्शनमधल्या एका सभागृहाचं डॉक्टर बी आर आंबेडकर असं नामकरण करण्यात आलं. चित्रकार प्रदीप सावंत यांनी साकारलेल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या तैलचित्राचंही डॉक्टर बडोले यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. मानवता धर्माची शिकवण देणाऱ्या बाबासाहेबांसाठी देश संपूर्णपणे जातीमुक्त करणं हीच खरी श्रद्धांजली ठरेल, असं मत मुंबईतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचे प्राचार्य जयमंगल धनराज यांनी व्यक्त केलं. तसंच यावेळी उपस्थित राज्याच्या एस सी एस टी आयोगाचे अध्यक्ष सी एस थूल यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा आढावा घेतला. बाबासाहेबांच्या विचारांच्या आधारावर आपल्या जीवनात बदल करणं ही प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी आहे, असं मत दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी व्यक्त केलं. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पनतोडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यातल्या तलाठी, पटवारी आणि मंडळ अधिकारी संघटनेनं आजपासून बेमुदत संप पुकारला असून बारा हजार सहाशे सदतीस तलाठी आणि दोन हजार एकशे दहा मंडळ अधिकारी या संपात सहभागी झाले आहेत. या संपाला अनेक ठिकाणी उत्तम प्रतिसाद मिळाल्याचं आमच्या विविध जिल्हा प्रतिनिधींनी कळवलं आहे. या संपामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असून त्यांना दाखले, सातबारा मिळणं अशक्य झालं आहे. तलाठी सजे आणि मंडळांची पुनर्रचना करणं, बेकायदा गौण खनिज वसुलीतून तलाठ्यांना वगळणं, सातबारा संगणकीकरण आणि ई फेरफारात येणाऱ्या अडचणी दूर करणं या मागण्यांसाठी संघटनेनं बेमुदत संप पुकारला आहे. तलाठी संवर्गातील अव्वल कारकून तसंच नायब तहसीलदारही या संपात सहभागी झाल्यानं तलाठी कार्यालयांबरोबरच तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातल्या कामांवरही परिणाम होत आहे. सरकारचं सर्वोच्च प्राधान्य पिण्याच्या पाण्याला आहे, असं विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी म्हटलं आहे. औरंगाबाद जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या पत्रकार परिषदेत ते आज औरंगाबाद इथं बोलत होते.
राज्यात सरकारचा दुधाचा दर वीस रुपये प्रति लिटर आहे. औरंगाबाद जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघानं मात्र दूध उत्पादक शेतकऱ्यांना लिटरमागे एक रुपया वाढवून एकवीस रुपये द्यायचा निर्णय घेतल्याचं बागडे यांनी सांगितलं. याचा लाभ जिल्ह्यातल्या पस्तीस हजार शेतकऱ्यांना होईल, तसंच दुग्ध व्यवसायाला चालना मिळेल असंही बागडे म्हणाले. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवून त्यांना कर्जमुक्त करण्याच्या उद्देशानं स्वाभिमानी शेतकरी संघटना येत्या नऊ मे पासून राष्ट्रीय पातळीवर किसान ऋणमुक्त अभियान सुरू करणार असल्याची घोषणा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी केली. ते आज पुण्यात वार्ताहर परिषदेत बोलत होते. या अभियानाची सुरुवात तुळजापूर इथून होणार आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्यामागच्या विविध कारणांमागे कर्जबाजारीपणा हे प्रमुख कारण असल्यानं त्यावर उपाय आवश्यक आहे असंही ते म्हणाले. साखरेचे दर वाढलेले असूनही एफ आर पीची वीस टक्के रक्कम न देणाऱ्या कारखान्यांची साखर जप्त करून शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणीही सदाभाऊ खोत यांनी यावेळी केली. शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या आरोग्याची शास्त्रशुद्ध माहिती व्हावी याकरता शेतजमिनीतल्या मातीचं परीक्षण करून त्याविषयीचा अहवाल देण्याची मोहीम कृषी विभागानं सुरू केली आहे. त्याअंतर्गत वाशिम जिल्ह्यात बारा हजार दोनशे सदुसष्ट माती नमुन्यांचं परीक्षण करून शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या आरोग्य पत्रिकेचं वाटप करण्यात येत आहे.
सरकारनं आता काय केलं आहे, जमिनीचं आरोग्य तपासून त्याच्यामध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे हे तपासून त्याच्यासाठी सुधारणा करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हिताची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये कोणतं खत कमी आहे, कोणतं बियाणं पेरायचं, त्या बियाणाला कोणतं खत द्यायचं, याचं सरकार आता मार्गदर्शन करून राहिलं. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना बराचसा लाभ होण्याची शक्यता आहे.
वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतल्यानं जमिनीचा पोत बिघडून होणारी झीज थांबवण्यासाठी जमिनीला आवश्यक अन्नद्रव्य आणि रासायनिक खतांबाबत आरोग्यपत्रिकेमध्ये मार्गदर्शन केलं आहे.
जमिनीची होणारी धूप आणि जमिनीत असलेले अन्नद्रव्य यांचा संतुलित वापर व्हावा आणि आपले खत खत आणि पिकांना लागणारे अन्नद्रव्य यांचं संतुलित मात्रा देण्यात यावी, यासाठी आपल्याला जमिनीचे आरोग्य माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीने ही अत्यंत सोप्या भाषेत तयार केलेली जमिनीची आरोग्य पत्रिका आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत आहे.
यंदा चोवीस हजार पाचशे तेहतीस माती नमुन्यांचं परीक्षण करण्याचं कृषी विभागाचं उद्दिष्ट असून या उपक्रमाला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी नागपूर इथं येत्या दोन जुलैला विदर्भ राज्य परिषद ठेवण्यात आली आहे, अशी माहिती रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी आज नागपूर इथं दिली. डॉक्टर आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त सुरू करण्यात आलेली जाती तोडो समाज जोडो समता अभियानाची भीमयात्रा आज नागपूर इथं पोहोचली. त्यानंतर आयोजित पत्रपरिषदेत आठवले यांनी ही माहिती दिली. विदर्भातल्या जनतेच्या भावनांचा विचार करून वेगळ्या विदर्भाबाबत आपण मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना विनंती करू, असंही आठवले यावेळी म्हणाले.
अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या मतमोजणीला आज कोल्हापुरात राम गणेश गडकरी सभागृहात सुरुवात झाली. प्रत्यक्ष मतमोजणी प्रक्रिया संध्याकाळी सुरू झाल्यानं निवडणुकीचा निकाल रात्री उशिराच हाती येण्याची शक्यता आहे. मराठी चित्रपटांची मातृसंस्था असलेल्या महामंडळाचा रुपेरी पडदा आरोप प्रत्यारोपांनी काळवंडला होता. त्यातून रविवारी झालेल्या निवडणुकीसाठी आजी माजी अध्यक्ष, संचालक यांच्यासह दिग्गज मैदानात उतरल्यानं निकालांकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. एकूण चौदा जागांसाठी नऊ पॅनलच्या माध्यमातून एकशे वीस उमेदवार आपलं भवितव्य आजमावत आहेत. या निवडणुकीसाठी सर्वाधिक म्हणजे पंच्याहत्तर टक्के मतदान कोल्हापूर केंद्रावर तर सर्वात कमी म्हणजे पंचेचाळीस टक्के मतदान मुंबई आणि पुणे केंद्रावर झालं. मतमोजणी प्रक्रिया अतिशय संथगतीनं सुरू असल्याचा आरोप करत सर्व पॅनेल प्रमुख आणि उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय फिल्म संग्रहालयानं आयोजित केलेल्या शेक्सपियर ऑन स्क्रीन या चित्रपट महोत्सवाचा काल पुण्यात समारोप झाला. अभिनेते टॉम अल्टर, माधव वझे, राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाचे संचालक प्रकाश मगदूम यावेळी उपस्थित होते. टॉम अल्टर यांनी यावेळी मिर्झा गालिब जफर यांच्या शेरोशायरीतून तर टी एस एलियट यांच्या कवितांमधून शेक्सपियरच्या साहित्यातले विविध रस रसिकांसमोर आपल्या खास शैलीत सादर केले. तर अभिनेते माधव वझे यांनी शेक्सपियरच्या नाटकातली पात्र या विषयावर सादरीकरण केलं. परदेशी भांडवलाचा ओघ, जागतिक बाजारपेठेतला मजबूत कल आणि कच्च्या तेलाच्या किमती सावरल्यानं मुंबई शेअर बाजारात आज तेजी आली. गुंतवणूकदारांनी समभागांची जोरदार खरेदी केल्यानं निर्देशांकात तीनशे अठ्ठावीस अंकांची वाढ झाली. तो सव्वीस हजार सात अंकावर बंद झाला. जानेवारी महिन्यानंतरचा निर्देशांकाचा हा उच्चांक आहे. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टी देखील एकशे सात अंकांच्या वाढीसह सात हजार नऊशे बासष्ट अंकांवर बंद झाला. हवामान. येत्या छत्तीस तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान तेवीस, नागपूर पंचेचाळीस सव्वीस, पुणे चाळीस अठरा, औरंगाबाद एकेचाळीस सव्वीस, नाशिक अडतीस एकोणीस, कोल्हापूर एकोणचाळीस बावीस, रत्नागिरी तेहतीस चोवीस, सोलापूर त्रेचाळीस सत्तावीस आणि अमरावती कमाल त्रेचाळीस तर किमान पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या संकटग्रस्त एकवीस लाख शेतकऱ्यांच्या अकरा हजार कोटी रुपयांच्या कर्जावरील व्याज माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बाजारात डाळी दराच्या नियंत्रणासाठी केलेल्या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील.
सोनसाखळी चोरांना सश्रम कारावासाची कडक शिक्षा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. देशभरातल्या रखडलेल्या सिंचन प्रकल्पांसाठी केंद्र सरकारनं बारा हजार सातशे पंधरा कोटी रुपये निधी दिला. राधामोहन सिंह यांची लोकसभेत माहिती. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना विशिष्ट कालावधीसाठी पन्नास टक्के पाणी कपात करण्याचा न्यायालयाचा आदेश. विविध मागण्यांसाठी राज्यातल्या तलाठी, मंडळ अधिकारी आणि पटवाऱ्यांचा आजपासून बेमुदत संप. आणि झवेरी बाजारातल्या बॉम्बस्फोट प्रकरणी एटीएसकडून एका संशयित दहशतवाद्याला मुंबईत अटक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यंदा कधी नव्हे तेवढी पाणी टंचाई आणि दुष्काळी स्थितीचा राज्यातल्या जनतेला सामना करावा लागत आहे. या दुष्काळी परिस्थितीची दाहकता राज्य आणि केंद्र सरकारकडून त्याबाबत राबवल्या जाणाऱ्या विविध योजना आणि भविष्यात कराव्या लागणाऱ्या उपाययोजना याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी जलतज्ञ प्राध्यापक अशोक सोनवणे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.